अशा रिमझिम पावसात कुरकुरीत, चटपटीत, टेस्टी आणि हेल्दी कढईमधून निघालेले गरमागरम crispy युनिक bhaji बनवण्यासाठी ना इथे बेसनची गरज आहे, ना रवा, ना पीठ, ना मैदा आणि ना ब्रेड, ना कांदा, ना बटाटा, ना कोणतीही डाळ. कुरकुरीत स्वादिष्ट bhaji बनेल खूपच छान. अशी टेस्टी bhaji बनेल की घरातील सर्व ह्याच रेसिपीची परत परत डिमांड करतील. सोडा वगैरे काहीच नाही लागणार, कारण ही crispy bhaji भिजवलेल्या हरभऱ्यांपासून बनणार. अतिशय पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपीला नक्कीच लाईक करा. तर चला मग वेळ न वाया घालवता अशा crispy आणि छान टेस्टी हेल्दी रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी तेजू आणि तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण घेणार आहोत भिजवलेले एक वाटी हरभरे. आता हे जे हरभरे आहेत ना, मी रात्री एक वाटी काळे हरभरे पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेतले होते आणि नंतर 1 इंच पाणी वरती राहील एवढे पाणी टाकून रात्रभर भिजवत ठेवले होते. आणि दुसऱ्या दिवशी बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मस्त असे टम्म फुगलेले आपले हरभरे रेडी झाले आहेत. या हरभऱ्यांमध्ये खूप सारे प्रोटीन आहेत, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्कीच केली पाहिजे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही खूप पौष्टिक रेसिपी आहे. आता काय करायचे आहे, जे भिजवलेले हरभरे होते ना, ते हरभरे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत आणि या भांड्यामध्ये आपल्याला हे पूर्ण दाणे टाकून द्यायचे आहेत. आता जर मिक्सरचे भांडे लहान असेल तर तुम्ही 2 बॅच करू शकतात, मोठं असेल तर एक वाटी हरभऱ्यापैकी आपण पूर्ण हरभरे या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आता 1 चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे, 1 वाटी बारीक चिरली कोथिंबीर आणि पाण्याचा एकही थेंब न वापरता आपल्याला हे मिश्रण मस्त वाटून घ्यायचं आहे. आता तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकतात, मी एकही पाण्याचा थेंब न वापरता मस्त असं मिक्सरमध्ये मिक्सर चालू बंद चालू बंद करून पल्स मोडवर आपल्याला मस्त असं मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे आपल्याला जाडसर पीठ पाहिजे आहे, खूप बारीक फाईन पेस्ट नको आहे आपल्याला. आता तुम्ही बघू शकतात, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे, अशाच प्रकारे आपला जाडसर मिश्रण दळून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ना, मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता ह्या बाउलमध्ये आपण काही साहित्यही टाकणार आहोत. हरभरे वापरताना आपल्याला जाडसर हरभरे वापरायचे नाही आहेत, जे काळ्या कलरचे बारीक हरभरे असतात ना, तेच हरभरे आपल्याला घ्यायचे आहेत. आता या मिश्रणामध्ये आपल्याला एक मिरची कापलेली घ्यायची आहे, बारीक चॉप केलेली. आता त्यानंतर 1 चमचा भरून आपल्याला आलं लसूण याची फाईन पेस्ट घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक मोठा कांदा बारीक चॉप केलेला घ्यायचा आहे. तुम्हाला जर कांदा आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात, याच्या जागी तुम्ही हिंगही टाकू शकतात. आता बघा, आपल्याला चवीपुरतं मीठ देखील घालायचं आहे. अर्धा चमचा आपल्याला इथं मीठ घालायचं आहे, तुम्ही काळं मीठ देखील घालू शकतात. आता आपल्याला इथं अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला 1 चमचा चाट मसाला घालायचा आहे, याने फ्लेवर खूप छान येतो.
आता खूप सारी आपल्या बारीक चिरलेली कोथिंबीर एक वाटी घालायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडी पुदिन्याची पाने देखील तुम्ही घालू शकता. आता थोडं बाइंडिंग येण्यासाठी आपल्या इथं 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लोअरही घालू शकतात. जे मकाचं पीठ असतं ना ते देखील चालेल. मकाचं पीठ नसेल तर तुम्ही यामध्ये मैदाही टाकू शकतात. आता यामध्ये आपला 2 ते 3 चमचे कुकिंग ऑइल टाकायचं आहे. जे आपण रेग्युलर स्वयंपाकासाठी वापरतो ना तेच तेल आपल्याला टाकायचं आहे. आता पूर्ण साहित्य, पूर्ण मिश्रण आपल्याला हाताच्या साहाय्याने मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना आपल्या चमचा घ्यायचा नाही आहे, हाताच्याच साहाय्याने आपल्याला व्यवस्थित मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाण्याचा एकही थेंब न वापरता आपल्याला मिश्रण असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित पूर्ण साहित्य, पूर्ण मिश्रण मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्यानंतर आपल्याला छोटे छोटे असे बॉल तयार करायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. आपल्याला डायरेक्टली प्रेस करून बॉल बनवायचे नाही, अगदी हलक्या हाताने, अलगद हाताने आपल्या अशा प्रकारे छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहे. वाकडे तिकडे राहिले तरीही चालेल, फक्त छोटे छोटे बॉल तयार करायचे आहेत. आणि बघा तुम्ही मस्त असे कुरकुरीत आपले भजे तयार होतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि बघू शकतात हाताकडे. अशाच प्रकारे आपल्याला छोटे छोटे मस्त असे बॉल तयार करायचे आहेत, खूप न प्रेस देता. आता दुसरीकडे मी गॅसवर मीडियम फ्लेमवर तेल गरम करत ठेवलं आहे. तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही आहे. मीडियम फ्लेमवरती थोडं तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जास्त प्रेस न देता थोडे थोडे मिश्रण घ्यायचे आहे आणि ह्या तेलामध्ये टाकायचे आहे. भिजवलेल्या हरभऱ्यांचे पकोडे भजे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बाकी सर्व भजे तुम्ही विसरून जाणार आणि परत परत हेच भजे करणार आणि याचीच डिमांड देखील आपल्या परिवारातील सर्व लोक करतील. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हेल्दी आहे, टेस्टी आहे आणि खूप वेळ न वाया घालवता ही रेसिपी अगदी झटपट बनते. फ्राय करताना आपल्याला जास्त घाई करायची नाही आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटे आपल्याला मीडियम फ्लेमवरती हे भजे मस्त असे कुरकुरीत फ्राय होऊ द्यायचे आहेत. जेव्हा ते कुरकुरीत बनतील ना त्याची टेस्ट अजून वाढेल, त्यामुळे फ्राय करताना आपल्याला घाई करायची नाही आहे. आणि हरभऱ्यामध्ये खूप सारे विटॅमिन्स असतात. हरभरे बदामासारख्या महागड्या पदार्थांपेक्षा जास्त पौष्टिक व लाभदायक असतात. सकाळी मूठभर हरभरे भिजवलेले खाल्ल्याने ताकद आणि ऊर्जा मिळते. भिजवलेल्या हरभऱ्यांमध्ये vitamin A, vitamin B6, vitamin B9 आणि व्हिटॅमिन C असते. त्यामुळे सर्वांनीच भिजवलेले हरभरे आणि त्यापासून बनलेली प्रत्येक रेसिपी आपण नक्कीच सेवन केली पाहिजे. आता बघा 3 ते 4 मिनिटांनंतर मस्त असे crispy आपले जे पकोडे आहेत ना, भजे आहेत ना, ते रेडी झाले आहेत आणि तुम्ही त्याचा खणखणून आवाजसुद्धा ऐकू शकतात. अतिशय crispy आहेत, टेस्टी देखील आहेत आणि अशा बाहेर पावसाच्या वातावरणात गरमागरम मस्त crispy, टेस्टी आणि हेल्दी भजे जर मिळाले तर खूपच छान. आता बघा, तुम्ही आवाज ऐकू शकता, अतिशय खणखणून असा crispy भज्यांचा आवाज येतोय. आणि ह्या भज्या आपण टोमॅटो केचप बरोबर, पुदिन्याची चटणी बरोबर सर्व करू शकतो. आणि यासोबत मस्त अशा तिखट मिरच्या तळलेल्या राहिल्या ना तर जास्त मजा येते. तर चला मग तुम्हाला मी एक चटणी बनवून दाखवते आहे. त्यासाठी आपल्याला 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आल्याचे तुकडे, मूठभर फ्रेश पुदिना आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मूठभर फ्रेश कोथिंबीर. चवीपुरता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मीठ देखील घालायचं आहे. तुम्ही काळं मीठसुद्धा टाकू शकतात. आता यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू टाकायचा आहे आणि 1 ते 2 हिरवी मिरची. तुम्हाला तिखट चटणी आवडत असेल तर मिरचीची क्वांटिटी वाढवा आणि मीडियम आवडत असेल तर तुम्ही मिरचीची क्वांटिटी कमीच राहू द्या. लिंबू टाकल्याने चविष्ट आणि टेस्टी आपली जी रेसिपी आहे ना चटणीची, ती खूप छान बनते. आता बघा, हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे, थोडं पाणी टाकायचं आहे आणि तुम्हाला चटणी कोणत्या पद्धतीने पाहिजे, पातळ की थोडी ग्रेव्ही, त्यानुसार तुम्हाला पाणी घालून मस्त अशी प्युरी बनवून घ्यायची आहे आणि मस्त अशी टेस्टी हिरवीगार चटणी आपली रेडी झाली आहे. ही चटणी तुम्ही थालीपीठ, पराठे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भजींबरोबर सुद्धा मस्त असे सर्व करू शकता. हरभऱ्याच्या भज्या आणि पुदिन्याची हिरवीगार चटणी कॉम्बिनेशन अगदी बेस्ट आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. बाहेर असं मस्त पावसाचं वातावरण आणि घरामध्ये अशा कुरकुरीत मस्त टेस्टी हेल्दी भज्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कमी पिणाऱ्या आहेत, अगदी टेस्टी आहे आणि हेल्दी तर खूपच आहे. खूप सारे प्रोटीनयुक्त ही रेसिपी आहे. तुम्हाला व्हिडिओतील रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हॅपी राहा. Thank you.